रसिका हो नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. Akashvani Sangli केंद्र सध्या हिरक महोत्सव साजरा करते आणि या केंद्रामध्ये जो आजचे पाहुणे नावाचा कार्यक्रम गेल्या अनेक महिने आपण आपल्यासाठी सादर करतोय, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर नेहमीच आपल्या भेटीला येत असतात. कोल्हापूरचे श्रीयुत चंद्रशेखर फडणीस सर आजच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमातील आपले पाहुणे आहेत. तर फडणीस सर, कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
कलाक्षेत्रातला प्रवास आपला आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या कला आपल्याला अवगत आहेत. याचबरोबर आपण टेक्स्टाईल इंजिनिअरिंग यामध्ये काम केलेलं आहे, वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण राबवता. या सगळ्याचा आढावा आजच्या या कार्यक्रमात आपल्याला घ्यायचा आहे आणि रसिकांच्यापर्यंत एक आपली वेगळी पर्सनॅलिटी पोहोचवण्याचा एक प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे आपण करत आहोत. कलाक्षेत्रातला प्रवास सुरुवातीला आपण जाणून घेऊया. गायन, वादन, अभिनय, दिग्दर्शन अशा वेगवेगळ्या कलाप्रांतात आपण सहज वावरलेले आहात. ह्या सगळ्याची सुरुवात कशा पद्धतीनं झाली? आपल्याला असा काही कलेचा वारसा होता का? या प्रश्नांना आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
धन्यवाद. प्रथमतः सांगली आकाशवाणी हिरक महोत्सव साजरा करते आपण म्हणालात, माझ्याकडून मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
प्रथमतः खूप आनंद झाला, कारण या माध्यमातून आपण जेव्हा संवाद करतो तेव्हा आपला तर आनंद आपण घेतच असतो, पण त्याबरोबर समाजासाठी काही चांगल्या गोष्टी देता आल्या तर आपण आपले विचार प्रदान करतो या संवादातून आणि पुढे जात असतो.
बरोबर.
तर आपण जे विचारलं अगदी याची सुरुवात कशी झाली, तर खरं सांगायचं तर माझे आजोबा सदाशिवराव गटणे हे दौंडचे आईचे वडील, तर लता मंगेशकरांना ते साथ करायचे, स्वतः संगीत नाटकात ते काम करायचे.
बर. हां. बर.
अगदी मला आनंद वाटतो की असं गमतीत मी घरी म्हणतो, लताबाई ज्याच्यावरती गाणं म्हणलेले आहे ती हार्मोनियम आत्ता माझ्या घरी आहे, असं मला खूप आनंद वाटतो.
क्या बात है, क्या बात है, वा.
त्यामुळं आपण म्हणू नाही, जीन्सच घरातून तशी आलं. आजोबांच्याकडे, वडिलांच्याकडे जर बघितलं तर सगळे मामा, माझी आजी हे कीर्तनकार परंपरेतले.
बर बर.
त्यामुळं घरामध्ये संस्कृती आणि संस्कार या दोन गोष्टींची जी पेरणी आहे ती सुरुवातीपासूनच झाली. माझे आई वडील माळीनगर म्हणून अकलूज सोलापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे, तिथे शिक्षक होते.
हो हो हो. अच्छा.
तर लहानपणी मी बघितलं की माझी आई नाटकातून काम करायची, वडील माझे गाणं म्हणायचे.
बर.
आणि ह्या गोष्टी घरात लहानपणापासून रुजवल्यामुळं दोन गोष्टी सांगण्यात आल्या की आपला चरितार्थ, ज्याला पोटापाण्याचा प्रपंच आपण असं म्हणतो, तो करण्यासाठी काहीतरी छान आपल्याला करायचं आहे, नोकरी, बिझनेस, व्यवसाय, त्यासाठी चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, हा पहिला भाग आहे.
बर.
पण 24 तास आपण फक्त पोटापाण्यासाठी आणि त्याच्यासाठी राहू शकत नाही. माणसाला मेंदू दिलाय, हे सगळं प्रपंच, त्याच्यासाठी नियोजन, बुद्धिमत्ता वापरायची त्यासाठी दिलाय, पण त्याचबरोबर हृदय पण दिलंय ना, भावना दिलेल्या आहेत.
बरोबर.
मग त्याच्यामधून काहीतरी आपण अभिव्यक्त होऊ पाहतोय, ज्याला आपण एक्सप्लोरेशन आपलं स्वतःच्या गुणांची अभिव्यक्ती म्हणूयात ती पण आहेच आहे ना.
हो हं. खरं आहे.
ते शोधण्याची जी प्रक्रिया आहे ती लहानपणापासून घरात केली. लहानपणी छोटी छोटी कव्वाली बसवणं घरामध्ये, किंवा अगदी आमचे सगळे कॉलनीमधले एकत्र येऊन गणपतीमध्ये नाटकात काम करणं, शाळांमधून वेगवेगळ्या नाटकातून कामं करणं, अशी लहानपणापासून सुरुवात झाली.
हं, हं.
व्याख्यानांना मग आई त्यावेळेस म्हणायची, तुझ्या शब्दांवर प्रभुत्व हवं असेल, तुला जर पुढे नाटकात बोलायचं असेल तर तुला वक्तृत्व कथाकथन जमलं पाहिजे, म्हणून स्पर्धांना जायला लागलो.
हं. हं, हं. बरं.
आणि हा सगळा प्रवास वक्तृत्व, कथाकथन, नाटक लहानपणापासून करत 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 मग ते आपण असं म्हणूया बाळकडूच मिळत गेलं आणि ती सगळा प्रवास पुढे सुरू झाला अशा पद्धतीनं तो.
नक्कीच. नक्कीच. शिक्षण क्षेत्रामध्ये आपण BE textile झालेला आहात आणि खरं म्हणजे इंजिनिअरिंगला गेल्यानंतर कुठंतरी कलाक्षेत्र मागं पडतं की काय अशी शक्यता अनेक लोकांच्या बाबतीत घडलेली आहे, पण आपल्या बाबतीत तसं झालेलं नाही. आपण पॅरलली दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. काय सांगाल त्याविषयी?
इंजिनिअरिंगला जेव्हा होतो खरं तर thanks to DKT, म्हणजे इचलकरंजीला जी दत्ताजीराव कदम इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आहे त्यांना मी धन्यवाद देईन.
अच्छा. हं.
कारण ना आर्थिक स्तर काही फारसा चांगला नव्हता इंजिनिअरिंगला जेव्हा ॲडमिशन घ्यायची होती तेव्हा.
बरं.
तर त्या प्रसंगी फक्त माझ्यातली गुणवत्ता, माझे ते सर्टिफिकेट्स वगैरे सगळे बघितले होते आणि दोन व्यक्तींना मी आवर्जून धन्यवाद देईन की माननीय कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजीचे आणि दुसरे तिथले डॉक्टर चंद्रकांत काणे म्हणून जे आहेत ते.
हं. बरं. हो.
त्यांनी पाहिलं की गुणवत्ता आहे, फक्त पैसे नाही आहेत, देऊन टाका इंजिनिअरिंगला ॲडमिशन, असं म्हणून त्या गुणवत्तेच्या बेसवरती मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली खरी.
बरं. हां.
पण तिथं गेल्यानंतर ना त्या शिक्षण क्षेत्रात एका बाजूला शिक्षण चालू होतं, दुसऱ्या बाजूला बाळकृष्णबुवा स्मृती मंदिरसारखं ठिकाण असेल, तिथे मग अगदी आवर्जून माझा तिथला जो एक आवडीचा ग्रुप आहे सगळा, की गौरी पाटील आहे सध्याची चारुदत्त आफळ्यांच्याबरोबर नाटकातून काम करते, श्रद्धा सबनीस सध्याची पूर्वी श्रद्धा कामत, हा असा मोठा ग्रुप आहे तिथे लक्ष्मण पाटील वगैरे असे सगळे, त्या सगळ्यांच्या बरोबर या सगळ्या पहाट पाडव्यासारखे कार्यक्रम DKT तिथे अजूनही चालू असतात.
हो, हो. हं. हो, हो. हं, हं. हो. हं, हं. हं, हं.
तर तिथे सुरुवातीला आम्हाला त्या ठिकाणी गायला मिळालं.
बरं.
मग काही एकांकिका लिहिल्या सुरुवातीला कॉलेजला सादर करायच्या म्हणून, तिथून एकांकिका लिखाणाची सुरुवात झाली, नाटकाची सुरुवात झाली.
हं. हं, हं. बरं.
म्हणजे एका बाजूला इंजिनिअरिंग शिकत होतो करिअरसाठी आणि दुसऱ्या बाजूला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्या होत होत्या त्या आपल्या आतल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या शोधल्या जात होत्या. मग युवा महोत्सवामध्ये वक्तृत्व स्पर्धांना जाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पॅरलली चालत होत्या.
हं, हं. अच्छा. हं.
पण तेव्हा माहीत नव्हतं की आपली ही जी दुसरी जी अंगातली अंगभूत ज्या कला आपण सादर करतोय, गाणं असेल, नाटक असेल, एकांकिका, वक्तृत्व, कथाकथन हे जे आहे हे कुठंतरी आपल्याला पुढे इंडस्ट्रीत गेल्यानंतर उपयोगी पडणार आहे ह्याचा त्यावेळेस अंदाज नव्हता. पण पुढे गेल्यानंतर मात्र या सगळ्या कलांचा इंडस्ट्रीमध्ये मात्र खूप उपयोग झाला.
बरं.
अगदी.
मग तुम्ही नोकरी जेव्हा करायला लागलात त्यामध्ये त्याला उपयोग झाला खूपच.
अगदीच अगदीच.
कलाक्षेत्रातला जो तुमचा बायोडाटा आहे त्याच्यामध्ये गायन वादन हे दोन्ही प्रकार आहेत. त्याच्यामध्ये गायन महत्त्वाचं, कारण आपण बोलता बोलता आत्ता म्हणाल की संगीत नाटकात सुद्धा आपण कामं केलेली आहेत.
प्रशिक्षण असं फार नाही झालं.
बरं.
शालेय जीवनामध्ये शास्त्रीय संगीताच्या 2 परीक्षा झाल्या.
अच्छा.
पुढे इंजिनिअरिंगला आल्यानंतर मला पंडित काणेबुवांच्याकडे जाण्याचा योग आला त्यांच्या घरी, आणि सुरुवात माझी होत होती तेव्हा तिथे, पण काही कारणामुळे की त्यावेळेसचं म्हणतात ना तरुणपणी न कळलेली गोष्ट होती, मी ऑर्केस्ट्रामध्ये गायला लागलो.
वा वा.
मला चांगलं आठवते सांगलीमध्ये त्यावेळेस झंकारचा ऑर्केस्ट्रा होता आणि त्यांनी मला बोलवलं तेव्हा, तुम्ही या व्हॉइस ऑफ किशोर गायला वगैरे म्हणून, आणि मिमिक्री करायला लागलो मी.
हो, झंकार ऑर्केस्ट्रा. बरं.
तेव्हा पैसे नव्हते आणि त्यातून पैसे मिळायला लागले. मग गंमत अशी झाली की हे पैसे मिळत आहेत, मग शास्त्रीय संगीत शिकायचं का? आणि तेव्हा माझी ती चुकलेली बस आहे. काही काळ मी पंगीरकर बुवांच्याकडे पण थोडंसं शिकण्याचा प्रयत्न केला, पण राहून गेलं.
हो.
म्हणजे असं खूप ज्याला मी शास्त्रीय संगीत खूप शिकलो असं म्हणायचं असं काही नाही म्हणता यायचं.
मग ती हुरहुर मनात आहे का?
ती हुरहुर राहिली माझी. मी बऱ्याच ठिकाणी माझ्या कार्यक्रमातून पण सांगतो की ती हुरहुर राहिली.
राहील. अच्छा.
पण एक झालं काही म्हणून थोडंसं तरी पोट भरलं माझं असं की पुढे इचलकरंजीला जेव्हा सुतगिरणी तिथे एक इंदिरा महिला म्हणून त्याचा सेटअप करण्यासाठी, उभी करण्यासाठी म्हणून जेव्हा इंडस्ट्रीमध्ये मी ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर, कार्यकारी संचालक म्हणून ते कार्यरत होतो, त्यावेळेस तिथं जो ग्रुप होता सगळा स्मृतिगंध कला अकादमी म्हणून, त्या ग्रुपबरोबर मला संगीत नाटक करण्याचा जो काही आनंद मिळाला, मग अगदी एकच प्यालामध्ये मी सुधाकरची भूमिका केली, त्याला राज्यनाट्याला अभिनयाचं रौप्य पदकही घेतलं होतं, अगदी दिल्लीपर्यंतही त्यात पारितोषिक मिळालं, नाटकाला पहिलं मिळालं.
हं. हां. बरं. हो, हो. बरं. हो, हो.
मग त्याच्यानंतर संगीत नाटकाची परंपरा माझी सुरू झाली खरं तर इचलकरंजीमध्ये.
हं.
आधी नाटकातून जसं मी आधी बारामतीला होतो गोयंका ग्रुप ऑफ इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा तिथेही एक नाट्यसाधना म्हणून ग्रुप आहे, डॉक्टर कोलटकर, कुर्लेकर यांच्याबरोबरही काही नाटकातून कामं केली.
हं.
आणि हे सगळं करताना इचलकरंजीने संगीत नाटक दिलं आणि मग आपल्या गळ्यामध्ये थोडासा आवाज आहे, शास्त्रीय जरी नसला तरीसुद्धा त्याचा वापर त्या थोडा थोडा संगीतामध्ये व्हायला लागला तिथे.
हो.
मग देवदेनगरी धावला असेल किंवा अभोगी असेल, किरण भोगलेंनी त्याला दिग्दर्शन केलं होतं आम्हाला येऊन, आनंदाचे क्षण, अशा प्रकारे संगीत नाटकात ती इचलकरंजीत तो आनंद घेता आला मला तिथे.
हं. बरोबर. बरोबर. गायनाचं अंग असल्यामुळं हे साध्य झालं असं म्हणावं.
हो हो.
वादनाचं कशा पद्धतीनं तुम्ही ते डेव्हलप केलं सगळं?
वादनाचं असं झालं, हा एक घरातला मे महिन्याच्या सुट्टीत तयार झालेला घरगुती कलाकार आहे हा.
बरं.
घरामध्ये आजोळी माझ्या वाद्य असायची, तबला असायचा, हार्मोनियम असायची, पायपेटी असायची.
अच्छा.
तेव्हा मला म्हणजे आता पायपेटी म्हणल्यावर भास्कर बुवा पेठेंची आठवण आली त्या ठिकाणी. आम्हाला संगीत नाटकांना खूप साथ त्यांनी केली होती ती.
बरोबर.
तर पायपेटी अशी वाद्य असे, दिलरुबा माझ्या आजोबांकडे होता.
हं, हं.
आणि मग लहानपणी ना ते वाजवताना ते बघून बघून आणि थोडंसं शिकलेलं शास्त्रीय संगीत, एक 2-3 परीक्षा झालेल्या, काही आरोह अवरोह माहीत झालेले, म्हणजे 2, 4, 5 रागांची नावं माहिती, भूप माहिती, दुर्गा माहिती वगैरे वगैरे असं, त्या तुटपुंज्या ज्ञानाच्या बेसवर आपली हार्मोनियम वाजवायला सुरुवात केली, तबला वाजवायला लागलो, गाण्यांना साथ करायला लागलो, भजनांना साथ करायला लागलो.
बरं.
असं करत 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 तयारीचा कुठलाही गायक वादक किंवा असं नसून हार्मोनियम वाजवायला लागलो आवड म्हणून. मग पुढे कन्या माझी आहे स्वरदा, ती आता IT सेक्टरमध्ये आहे, पण तिलाही ही आवड निर्माण झाली.
हं.
मग घरात सिंथेसायझर घेतला, मग ती वाद्य वाजवायला लागलो, गाण्यांना आपल्या प्लस आवड म्हणून साथ करायला लागलो, तबला वाजवायला लागलो, माउथ ऑर्गन, बासरी अशी आवड म्हणून तयार झालेली वाद्य आहेत ती मस्त छान.
बरं.
कधी इंडस्ट्रीयल स्ट्रेस असं म्हणतात ना, जेव्हा यायचे तेव्हा हे सगळं वाजवत बसणं ही प्रक्रिया सुरू झाली तेव्हा.
बरं. बरोबर. सूर पक्का होता.
गळ्यातनं जरी निघाला नाही तरी तो हातातनं 100% निघाला, कारण तो डोक्यात पक्का होता.
असं म्हणूया,
हे असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
ग्रेस म्हणूया त्या सगळ्यांची की कदाचित.
<laughs> खरं आहे. नंतरच्या काळात तुम्ही जेव्हा या वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये आलात, खरं म्हणजे हे क्षेत्र जास्तीत जास्त कामगारांशी निगडीत असलेलं क्षेत्र, त्यातही तुम्ही तुमचा कलाकार जिवंत ठेवलात. काय रहस्य आहे त्याचं?
खूप छान मस्त प्रश्न आहे हा खरं तर. मला तर ना सगळ्यांना हे सांगावं असं वाटतं की आपण बऱ्याच वेळा काय होतं आजकालच्या काळात तर ते जास्त जाणवतं, म्हणजे आपण बघतो IT सेक्टर्सच्या या क्षेत्रामध्ये किंवा आपण म्हणतो ना पाश्चिमात्य संस्कृतीचं एक अंधानुकरण करून आपण फक्त भौतिक गोष्टींच्याच मागे लागलो आहेत.
हं, हं.
म्हणजे करिअर ओरिएंटेड असा शब्द जो आलेला आहे सध्या की मला फक्त पैसे मिळवायचे आहेत, सुविधा गोळा करायच्या आहेत.
हो, हो.
आता मी जवळपास 30 वर्षे या इंडस्ट्रीत आहे, सगळ्या प्रकारची माणसं भारतात बघितली, भारताबाहेर बघितली.
हं.
बिझनेसच्या टेबलवरती गप्पा मारत असताना बिझनेसच्या लाखो करोडोच्या गप्पा आम्ही मारतोय, पण जेव्हा लक्षात आलं की माणसं या ठिकाणी झोप येत नाही म्हणून गोळ्या घेतायत आणि डिस्कशनला बसतायत, मग या सगळ्याचं साध्य नक्की काय?
अच्छा. हं.
की फायनान्शियली फ्रीडम पाहिजे, आपण स्टेबल व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय चालत नाही, हेही नक्की जेवढं आहे, पण तेवढं त्याच्याबरोबर जसं मेंदू आपल्याला फायनान्शियली पुढे घेण्याची एक बुद्धी देतोय, तसं त्याचबरोबर मला रिलॅक्स पण व्हायचं आहे ना, मला शांत पण व्हायचं आहे.
हो.
आणि हे माझ्यातल्या ह्या बाकीच्या कला ज्या आहेत, हा जो कलाकार आहे, नाटककार म्हणू आपण, की जो स्टेजवरती उभा राहायचा की मोठमोठी स्वगत म्हणत, तो कलाकार जेव्हा राऊंडला निघायचो मी सकाळी फॅक्टरीमध्ये, आता निघायचो एवढ्यासाठी म्हणतो की 3 वर्षापूर्वी हा निर्णय घेतला मी की इंडस्ट्रीत आपण काम खूप केलं आहे, परफॉर्मन्स दिलेत, अगदी बरीच बक्षिसं घेतली, म्हणजे त्या त्या संस्थांना अनेक पारितोषिकं प्राप्त करून दिली, दिल्लीची बक्षिसं मिळवून दिली.
हं. हां. हं.
अशा सगळ्यानंतर आपण निर्णय घेतला की आता स्वतःचं एक राहिलेलं आयुष्य, काही आनंद आयुष्य आपण म्हणू, ज्याला आध्यात्मिक आयुष्य म्हणू, ते नीट अनुभवूयात आणि ते अनुभवून जर शक्य झालं, कोणाला उपयोग होत असेल तर त्यांना देत राहू.
हं, हं.
पण इंडस्ट्रीज असताना माझ्यातला कलाकार जेव्हा राऊंडला बाहेर पडायचो तेव्हा एक साधारणपणे 500-1000 कामगारांच्या इंडस्ट्री असायच्या 100 कोटीच्या.
हं.
राऊंड घेत असताना लक्षात यायचं की अरे हा मशीनवर उभा आहे पण तो मशीनमध्ये नाही आहे, हा काम करतोय फक्त, पण हा मनाने तिथं नाही आहे.
हां.
तेव्हा माझ्यातला एक इंजिनियर म्हणून मॅनेजिंग डायरेक्टर असेल, त्याला प्रॉफिट हवा असायचं त्या कंपनीसाठी, रिझल्ट पण हवे असायचे, पण त्याचबरोबर माझ्यातला आतला तो कलाकार माणूस म्हणायचा ज्याच्या भावना जागा आहेत, याचा प्रॉब्लेम काय मला समजून घेतला पाहिजे.
होय. हं. बरं.
मग मी त्या कन्सर्न डिपार्टमेंटचे जे कोण general manager, production manager, incharge असतील त्यांना बोलत बोलत त्या कामगाराजवळ जायचो, खांद्यावर हात टाकायचो, काय रे, काय घरी अडचण आहे?
हं. हं.
आता हे ना स्टेजवरती समोरच्या पात्रांचे रिस्पॉन्सेस घ्यायची जी सवय लागलेली ना कलाकाराला आहे, ती तिथे कळायचं, त्याच्या डोळ्यात समजायचं की हा प्रॉब्लेममध्ये आहे किंवा हा कामचुकारपणा करतोय किंवा हा कदाचित कामगारांना भरकटवू पण शकेल, हा स्टाफमध्ये हा माणूस जो आहे हा अननेसेसरी प्रगतीचं नसून हा त्या ठिकाणचं चुकीचं पॉलिटिक्स खेळतोय, हा तोडाफोडीचं राजकारण करायच्या प्रयत्नात आहे, हे त्या नाटककाराला समजायचं माझ्यातल्या.
बरोबर. हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि मी बरोबर त्या ह्याच्यात बोलवायचो. आणि आपण जसं म्हणतो ना की मला आता स्टेजवरती काय करायचं आहे, या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन असं म्हणायचं आहे का ऐकून घे ना, मला काय म्हणायचं आहे तुला, मला कुठल्या लँग्वेजमध्ये त्याच्याशी बोलायचं आहे हे समजायला लागलं की हा माणूस आहे, याला एक शब्द बास आहे मला, तुझ्याकडून ही अपेक्षा नाही माझी.
बरोबर. हं, हं.
तो दिवसभर विचार करत बसणार, मला हे ऐकवलं, मला वाईट वाटलं.
हं.
आणि काही जणांना 3-3 वेळा असं झोडून जरी काढलं, अरे किती वेळा तुला सांगायचं, समजतं का नाही तुला ही भाषा, या पद्धतीनं त्यांना समजत नाही तर त्यांना कुठल्या भाषेत समजून सांगायचं आहे.
हां, हां.
हा नाटककार असल्यामुळं खूप छान पद्धतीनं मला त्या ठिकाणी करता आलं,
त्यांच्या मनात घुसता आलं तुम्हाला थोडक्यात.
मनामध्ये घुसता आलं. जसं आपण गाण्याच्या कार्यक्रमाला जरी असेल किंवा नाटकामध्ये असेल, टीमवर्क महत्त्वाचं असतं.
हो, हो.
सगळ्यांचं मिळून जेव्हा एखादा परफॉर्मन्स होतो तेव्हा कुठेतरी अभिनयाचं नाटकाला पारितोषिक मिळणार आहे ते.
नक्कीच.
तिथं ते पण ॲक्च्युली एक प्रकारचं नाटकच चाललेलं आहे ना.
हो.
तिथं येणारा प्रत्येकजण काही कोणाची बांधिलकी पर्सनली म्हणून आलेला नाही आहे काम करायला येणारा. तो जेव्हा आतमध्ये येतोय कामाला, त्याला पैसे मिळवायचे, त्याला कुटुंब चालवायचे म्हणून तो तिथं आलाय, बाकी त्याला त्या संस्थेची काही देणं घेणं नाही.
हं. हं. बरोबर.
पण माझ्यातला तो कलाकार सांगायचा, तो दिग्दर्शक माझ्यातला म्हणायचा की हे जरी इथं पैसे मिळवायला आले असले तरी यांना 8 तास इथं बांधायचं आहे आपल्याला.
हं.
आणि मी 3 S निर्माण केले होते त्या फॅक्टरीमध्ये असताना, की पहिला म्हणजे तो आत आल्यानंतर त्याला मी I am secure, मी सुरक्षित आहे इथं, हा जो भाव आहे हा त्या माणसामध्ये पहिला तयार झाला पाहिजे.
बरं, बरं. हं, हं. बरं.
अदरवाईज होतं कसं, जर त्याला तिथंच सुरक्षितता वाटत नसेल की माझ्या परफॉर्मन्सला कोण दाद देत नाही आहे, मला प्रमोट करत नाही आहेत, मला योग्य माझं असेसमेंट नीट होत नाही आहे, असं जर वाटलं तर तो पाट्या टाकायला लागतो काम करताना, तो रिझल्ट देत नाही.
हं. खरं आहे. हं.
मग हे माझ्या लक्षात आल्यामुळं तर मी त्या ठिकाणी त्यांना सिक्युरिटी द्यायचो की तू तुझं बेस्ट दे, 100% फक्त 8 तास दे मला, 9वा तास देऊच नकोस.
हं. बरोबर.
9व्या तासाला तू जा, तुझ्या घरी जा, गाणी म्हण, नाटकात काम कर, फॅमिलीला वेळ दे, मला तोंड दाखवूच नकोस तू 9व्या तासात.
हं, हं.
हा जो पहिला भाग आहे तो पहिला. दुसरा जो आहे तो त्या ठिकाणी काम करताना जर समाधान नसेल, की नॅचरली कामाच्या ठिकाणी समाधान सहजासहजी मिळणार नाही, पण आपल्याला सगळ्यांना मिळून काय करायचं आहे, आपण जर ह्या परफॉर्मन्सला फॅक्टरीला नेलं, प्रॉफिट एवढा दिला आणि तुझ्या कॅपॅसिटी मला माहिती आहे, तुझी लिमिटेशन माहिती आहे, त्याप्रमाणे तुला मी योग्य ठिकाणी काम देतो आहे आणि त्या ठिकाणी मी योग्य काम देतो हे जर त्याला समजलं गेलं तर समाधान मिळतं त्याला.
हं. हं.
नाहीतर त्याची क्षमता आहे 50 रुपयाची आणि तुम्ही त्याच्यावरती 80 रुपयाचं लोड केलं तर तो डिस्टर्ब होतो, मलाच एकट्याला का वगैरे असं प्रत्येकाला फिलिंग तयार होतो.
खरं आहे. हं.
आणि तिसरी गोष्ट जो आहे की एक ह्युमन बिईंग जो माणूस आहे, फॅक्टरीमध्ये मी म्हणायचो टाचणी जरी विकायला आला असला तरी तो एक बिझनेसमन आहे, त्याचा सन्मान करा.
हं, हं.
तसं आतला स्टाफ असेल त्याचं पण एक आयुष्य आहे ना, तो तिथं आलाय तो त्याच्या गरजेनुसार आलाय, पण त्याला सन्मान द्या.
बरोबर.
त्या तिसरा एस जो आहे तो सन्मान त्याचा जो देण्याचा आहे.
हं. हं.
तसं सुरक्षितता, समाधान आणि सन्मान हे जर त्या कामाच्या ठिकाणी जर मेंटेन करता आलं तर त्या ठिकाणचं एक हेल्दी कल्चर तयार होतं, वातावरण चांगलं तयार होतं आणि ती फॅक्टरी चांगलीकडे जाते.
हं. बरोबर. बरोबर.
पुढे लक्षात आलं की नुसतं काम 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 म्हणलं की तो मेकॅनिकल यंत्रवत होतोय माणूस.
हो, हो. नक्कीच.
मग तिथे परत आपला कलाकार जागा झाला. मग तिथे काय केलं, इंडस्ट्रीमध्ये गॅदरिंग चालू केलं मी.
बरं.
म्हणजे नॉर्मली इंडस्ट्रीत पैसे कमवायच्या जागी असे कोण विचार करत नाहीत, पण त्याच्यात पण ॲडजस्टमेंट करून गॅदरिंग चालू केलं.
हां.
तुम्हाला तुमच्यामध्ये जे येईल ते गाणी म्हणा, एकांकिका करा, एक पात्री प्रवेश करा, तुम्हाला जे जमेल ते, आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला गाईड करू.
हं. बरं.
अशा पद्धतीनं केल्यामुळं त्यांच्यापुढे ते अट्रॅक्शन्स तयार झाले की बाबा इथे आपल्याला कामाबरोबर हा आनंद पण मिळतोय.
अच्छा. हं. हं.
मग त्यांच्या फॅमिलीना बोलवणं, त्यांना त्यांच्या फॅमिलीना इन्व्हॉल्व करणं, किंवा अगदी 15 ऑगस्ट 26 जानेवारीचे दिवस नुसतंच खोटं झेंडावंदन करण्यापेक्षा माझ्या इथे या देशाच्या प्रगतीमध्ये ज्याचा हातभार आहे असा कामगार आणि माझा स्टाफ जर त्या वर्षात काही बेस देत असेल तर त्या सगळ्यांच्या समोर त्याचा सन्मान करूयात, त्याला पुरस्कार देऊयात, काहीतरी परफॉर्मन्सचा अवॉर्ड देऊयात त्याला, त्याचं कौतुक करूयात.
हं, हं. हं.
मग तू कामात चांगलं केलं असू देत, त्यांनी हाऊसकीपिंगसारख्या गोष्टी, त्या 84 एकरच्या फॅक्टरीच्या एरियात एक थुंकल्याचा डाग नव्हता कुठे.
बरं. बरं.
आजही गेला तर मला वाटतं ते तसंच मेंटेन ठेवलं असेल पुढच्या टीमनी पण सगळ्या.
हं.
का तर हे या देशाप्रती माझं हे कर्तव्य आहे की माझा आवार मी साफ ठेवायचा आहे, मी थुंकायचं नाही आहे.
बरोबर.
मग हे त्या कलाकाराला लक्षात येत होतं.
हं, हं.
तो नुसताच जर प्रॉफिट मेकिंग बिझनेसमन असता तर प्रॉफिट मिळाला असता, पण मग माणसं सोडून गेली असती, टर्नओव्हर वाढले असते, समाधान नसतं.
हं.
हे तिथं मला मिळालं
थोडक्यात तुम्ही व्यवहार आणि भावनांची खूप उत्तम सांगड घातलीत तिथं, असं नक्कीच वाटतंय.
असं असं म्हणूया.
पण हे सगळं करत असताना दोन गोष्टी मला विचारायच्या आहेत की तुम्ही मध्यबिंदू जर धरला तर तुमचे कामगार आणि तुमचे वरिष्ठ ह्या दोन्हींचा ताळमेळ कसा साधलात? कारण तुमची प्रत्येक गोष्ट मानली जाईल असं नाही, वरिष्ठ मानणार नाहीत किंवा कामगार पण मानणार नाहीत. मग अशा वेळी तुम्ही काय केलं तिथं?
आपल्याकडे ना संवाद नावाची गोष्ट आपल्याला निसर्ग म्हणून परमेश्वराने माणसाला दिलेली आहे.
हां, हां.
कुठलीही इंडस्ट्री असेल, मी त्याला इंडस्ट्री कधीच म्हटलं नाही, त्याला परिवार म्हटलं.
बरं.
आणि परिवारामध्ये मी घरी आमच्या पण कुटुंबात सुद्धा हे वाक्य म्हणतो, शहाणं कुणी वागायचं, समजूतदार माणसाने वागायचं.
हं, हं.
तसं एका कलाकाराला स्वतः लेखक असल्यामुळं, दिग्दर्शक असल्यामुळं, रंगमंचावरचा कलाकार असल्यामुळं, सुरांची थोडीफार ज्ञान असल्यामुळं कुठले सूर कुठं लावले म्हणजे त्या ठिकाणी एक चांगला नाद निर्माण होईल, ती हार्मनी कशी जमेल ह्याचा एक अंदाज थोडासा जो आहे तो तिथं घेणं हे प्रत्येकाला गरजेचं असतं. आणि तुम्ही अगदी म्हणाला तसंच होतं की वरती मॅनेजमेंटची थॉट प्रोसेस आणि खाली स्टाफ किंवा लेबर कामगारांची विचार प्रक्रिया याच्यामध्ये फरक असूच शकतो आणि असतोच, कारण प्रत्येक माणूसच पृथ्वीवरचा वेगळा आहे, कोणी सारखाच नाही आहे.
हो. कामगारांचे. नाही, खरं आहे.
प्रत्येकाच्यातले त्याचं ज्याला अपब्रिंगिंग असा शब्द आहे, लहानपणापासून त्याच्यामध्ये जो प्रोग्राम त्याच्या घरच्यांनी घातलेला आहे तसा तो मोठा झाला आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे त्याच्या मन नावाच्या गोष्टीवर जे संस्कार कुसंस्कार झाले तसं घेऊन तो इंडस्ट्रीत आलेला आहे.
हं, हं.
याची जर समज असेल तर थोडंसं हे संवादाचं साधन वापरावं लागतं त्याच्यामध्ये.
बरं.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात की कामगार असतो की त्याच्या आतमध्ये किंवा स्टाफ म्हणूयात की ज्याच्या अंगामध्ये आजपर्यंत कॉलेजमध्ये असताना डरकन गाडी चालवायची सवय, त्याला ती रॅश गाडी चालवायची सवय, तर तो इंडस्ट्रीच्या गेटमध्ये पण तसंच करायला बघत असतो.
हं. हं.
त्यावेळेस तिथं तो कॉमन सेन्स नावाचा जो भाग आहे की या ठिकाणी मला इथे याच्याशी संवाद पाहिजे आहे, कोणत्या व्यक्तीने त्याला बोललं म्हणजे त्याच्यात बदल होणार आहे, त्याला पनिशमेंट पाहिजे आहे का त्याला निग्लेक्ट करायचं आहे, हा तो कॉमन सेन्स नावाचा भाग आहे जेवढा स्ट्रॉंग ठेवला जाईल तिथे तो त्या पद्धतीनं.
बर.
आणि दुसरी एक गोष्ट असते की बऱ्याच वेळा माणसाला ना चार लोकांमध्ये तू वाईट आहेस असं म्हणलेलं आवडत नसतं. मुलांच्या बाबतीत पण कुटुंबात हेच केलं जातं की सगळ्यांसमोर तुला समजतं की नाही, तुला डोकं आहे की नाही वगैरे वगैरे असे शब्द वापरले जातात.
बरोबर.
इंडस्ट्रीत असताना ही गोष्ट मी प्रकर्षाने सांभाळली की जेव्हा बोर्ड ऑफ डायरेक्टरची मिटिंग असायची तेव्हा मिटिंगमध्ये चांगलं कोणी काही केलं असेल तर त्यांना बोलवायचं, तिथे गुलाबाचं फूल त्यांच्या हस्ते कोणातरी चेअरमन असतील त्यांच्या हस्ते द्यायला लावायचं, ॲप्रिशिएशन सगळ्यांसमोर, आणि त्याचा प्रॉब्लेम असेल त्याला इंडिव्हिज्युअल केबिनमध्ये बोलून, मग तो कोण कन्सर्न चॅनलप्रमाणे जो कोणी असेल त्याला बोलवायचं आणि सांगायचं की त्याच्याशी संवाद साधा, तुला एकदा दोनदा तीनदा वॉर्निंग दिली, चौथ्यांदा तू बंद होशील कामावरून.
बर बर.
आणि तशा काही ॲक्शन घेतल्या पण गेल्या होत्या.
बर.
त्यामुळे तिथे हा प्रत्येक ठिकाणी संवादाचा जो फॅक्टर आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि हे एका दिवसात नाही घडत. ज्याला हे करायचं आहे ना, ज्याला हे रिझल्ट्स दोन्ही बाजूचे चांगले द्यायचे आहेत, त्याला स्वतःला फर्म असावं लागतं आधी की माझी तत्त्व मला कुठे घेऊन जायचं आहे. म्हणजे मी परवा यूट्यूबला माझं चंद्रशेखर फडणीस म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती एक क्लिप अशी तयार केलेली आहे, त्याच्यात हा मुद्दा सांगितला की मला माझं कुटुंब घरातलं असेल नाहीतर फॅक्टरीचं कुटुंब असेल, आधी सगळ्यात पहिल्यांदा मला माझं ध्येय काही आहे का, ठरवलं आहे का, कुठं घेऊन जायचं आहे मला या सगळ्यांना, माझ्यासहित सगळ्यांना कुठं घेऊन जायचं आहे, आणि दुसरं कसं घेऊन जायचं आहे.
बर. हां हां. अच्छा.
कारण कसं हा शब्द ज्याला जमला त्याला घरातली पण मॅनेजमेंट जमली आणि फॅक्टरीतली पण जमली. कारण आपल्या मनाप्रमाणे सगळे अजिबात वागत नसतात, पण तो बॅलन्स करण्याची प्रक्रिया कधी कधी दोन पावलं मागं सरकावं लागतं, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी तह हा शब्द करून दाखवला आहे.
खरं आहे.
काही ठिकाणी तह हा शब्द योग्य बुद्धिमत्ता वापरून केला तर एक छान टीम, सुसंवाद नीट असलेली टीम तयार होते तिथे.
बरोबर. इचलकरंजीमध्ये आपण हा वस्त्रोद्योग क्षेत्रातला प्रवास सुरू केलात, त्याच्यानंतर तुम्ही आजऱ्याला काही वर्ष होतात आणि तिथले काही प्रॉब्लेम्स वेगळे, तिथं काम करताना वेगळा अनुभव कसा आला आणि तिथंही आपण एक कलाकार म्हणून कसे रुजलात?
खूप छान. मी तर आजरा तालुक्यातल्या समस्त सगळ्यांना मनापासून आज जाहीर धन्यवाद देतो, त्या इंडस्ट्रीला धन्यवाद देतो, माझ्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्व सहकाऱ्यांना, कामगारांना धन्यवाद देतो. कारण आपण म्हणतो ना, जीवनाचं एक ध्येय शेवटचा आपण टप्पा आयुष्याचा जो असतो की त्याला आपण काय म्हणू शब्द, रिअलायझेशन म्हणू, साक्षात्कार म्हणू, एक ती आत्मिक उच्च समज म्हणूयात, त्या सगळ्याचा जो पार्ट आहे तो तिथं मला मिळाला.
बर.
पण त्याच्यासाठी सुरुवात अशी झाली, मला अगदीच आठवते, तिथे आजरा अर्बन बँकेचे फाउंडर कैलासवासी काशीनाथ अण्णा चराटी आणि माधवराव भाऊ देशपांडे या दोघांची इच्छा होती की त्या ठिकाणी मी जावं.
बर.
मग त्यांनी आमचे DKTचे प्रिन्सिपल चंद्रकांत काणे यांना सांगितलं की तुमच्या विद्यार्थ्याला तिथं आणा, आम्हाला आजऱ्यामध्ये एक फॅक्टरी चालू करायची आहे, कारण आमचा इथला कामगार जो आहे हा गोव्याला आणि मुंबईला जातो आहे, पण आम्हाला आमच्याकडे एवढी जागा आहे, पण काही प्रमाणात थोडीशी उभी आहे फॅक्टरी, पण ती चालवणारा कोणता चांगला माणूस पाहिजे.
बर बर.
त्याचा माझ्यासाठी खास आग्रह झाला नंतर.
फाउंडेशनपासून तुम्ही तिथं आहात?
हो, सुरुवातीपासूनच काही सुरुवात अर्धवट भिंती किंवा काही इरेक्शन लेवलला काही गोष्टी किरकोळ झाल्या होत्या, पण ते उभं करण्यापासून सगळंच मला करण्याचा आनंद मिळाला.
अच्छा, बरं. अच्छा. बरं.
आणि मग तिथे जेव्हा मी गेलो, माझं दुर्दैव की ज्यांच्या आग्रहामुळे मी तिथे गेलो ते कैलासवासी काशीनाथ चराटी, माधवराव देशपांडे दोघंही 15 दिवसाच्या अंतरातच त्यांचं देहावसान झालं.
अच्छा.
मग आता पुढे माझ्यापुढे प्रश्न होता की मी काय करू पुढे. मग फॅक्टरी तर एवढी चालवायची, एवढे सगळे कामगार भरती करायची, स्टाफ भरती करायचा आहे, सगळ्यांना घ्यायचं आहे, कसं करूयात. तर तिथे त्यांचे दोघांचे चिरंजीव सराटी अण्णांचे आणि डॉक्टर माधवराव देशपांडेंचे, सध्याचे जे अशोक चराटी म्हणून जे आहेत, तर ते त्या ठिकाणी आजरा सूतगिरणीत मला समोर होते संचालकामध्ये.
हो हो.
आणि अनिल देशपांडे जे आहेत ते माधवरावभाऊ देशपांडेंचे चिरंजीव, ते डॉक्टर आहेत ते प्रोफेशननी, ते त्या ठिकाणी होते आणि बाकीचे संचालक होते. मग त्यांना सुरुवातीला विनंती केली, म्हटलं मला आवडतं संस्था उभी करायला, एखादी संस्था तिथली स्टॅबिलिटी, प्रॉफिट हे सगळं करताना एक कल्चर म्हणतो आपण, त्या संस्थेचं एक कल्चर असावं लागतं, ते डेव्हलप करण्यात मला तुमची सगळ्यांची साथ हवी आहे, कारण इथलं स्थानिक मला काही माहीत नाही आणि खूप चांगली माणसं आहेत. म्हणजे मी मुद्दाम सांगेन की एखादी संस्था चांगली चालावी ही तळमळ असणारी माणसं मी तिथं पाहिली. म्हणजे माझ्या कारकिर्दीत बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो मी, तिथं त्यांची जी तळमळ होती खूपच चांगली होती मला तिथे.
बर बर.
मग त्या सगळ्या याच्यामध्ये एक फ्रीडम मिळाला कामाचा आणि ते सगळं करताना ती इंडस्ट्री उभी राहिली, छान उभी करता आली.
बर.
कामगार रिक्रुटमेंटपासून ते मग मला जसे हवे तसे सगळे तिथले माझे मॅनेजर्स म्हणून हेड ऑफ the department तसे त्या त्या ठिकाणी घेतले रिक्रूट करून, ती पण टीम चांगली होती माझ्याबरोबर. आणि हे सगळं करत असताना पुन्हा लक्षात आलं की त्या तालुक्यामध्ये कलाक्षेत्र नवनाट्य मंडळ म्हणून आहे, किती चांगली माणसं आहेत बघा.
हो हो, खूप जुनी संस्था आहे.
मला आत्ता मला चांगलं आठवते, तर मी गेल्यानंतर काही महिनाभराच्याच अंतरामध्ये तिथली टीम मला भेटायला आली.
बर.
त्याच्यामध्ये कैलासवासी रमेश टोपले सर असतील, I.K.
हो.
Patil म्हणून आहेत तिथे, डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर आहेत, भैया टोपले म्हणून आहेत तिथे, शंकर टोपले, अशी सगळी टीम जी आहे ना ती मला भेटायला आली. आणि त्यांनी मला टोपले सरांनी सांगितलं की आम्ही नशिबानात तुम्ही आमच्या आजऱ्यामध्ये आलात म्हणले, कारण तुमची नाटकाची पूर्वीची पार्श्वभूमी ऐकून आहे आम्ही, म्हणे माहिती आहे तुम्ही कामं केलेली आहेत.
बर बर. हो हो.
तर आमच्या नवनाट्य मंडळाला बरेच दिवस झाले थोडंसं काय शांतता आली आहे, थांबलेलं आहे, तर तुम्ही जॉईन व्हा. ठीक आहे म्हटलं. नवनाट्य मंडळात गेलो आणि मग काय छानच मजा झाली त्या सगळ्या टीमबरोबर काम करताना. तिथेही बऱ्याच नाटकातून काम केलं, अगदी लाईफलाईन, हृदयांकित वगैरे अशी नाटकं आहेत.
बर.
मग डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर, टोपले सर वगैरे, खूप छान आहे टीमसुद्धा ती, म्हणजे त्यांच्या सगळ्यांच्याबरोबर काम करायला मिळालं. पण ते करताना पुढे असं लक्षात आलं की आपल्याला ना शहरातल्या लोकांना लक्षात येत नाही, आपल्याकडे थिएटर असून सुद्धा आपण नाटकाचा आनंद प्रेक्षक म्हणून जाऊन घेत नाही थिएटरमध्ये.
हं, हं, हं.
कारण कलाकारांना मोटिवेशन देणं आणि या नाट्य चळवळीला जागृत ठेवायचं असेल तर थिएटरमध्ये जाऊन बघायला पाहिजे नाटकं सगळ्यांनी.
खरं आहे.
तर हे भरकटलेलं सगळं जे समाजमन आहे ते कुठंतरी एक छान सांस्कृतिक लेवलला टिकून राहील. आजऱ्यामध्ये याची जाणीव जास्त झाली की अरे त्या लोकांना बघायला नाटकाला जागा नाही आहे, ती सगळी गाडी करून कोल्हापूरला केशवराव भोसले नाट्यगृहात येत आहेत.
हं. हो, हो. हो.
मग या सगळ्या प्रकारामध्ये हा सगळा विषय असताना ह्या सगळ्या टीमबरोबर, नवनाट्य मंडळाची जी टीम आहे त्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही तिथे टोपले सरांच्या मृत्यूनंतर कैलासवासी रमेश टोपले राज्यस्तरीय नाट्य महोत्सव म्हणून त्याची सुरुवात तिथे केली.
हं. हो, हो.
मग ते करताना बऱ्याच गोष्टींच्या सगळ्या तिथली आव्हानं आहेत, त्याचे फंड्स कलेक्शन्स असतील, तिथे या सगळ्या श्रीयुत अशोक चराटी, अनिल देशपांडे यांचं पण खूप सहकार्य लाभलं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये.
हं.
हे सगळं करताना ते आता आपण राज्यस्तरीय नाट्य महोत्सव चालू करायचा असं म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तो चालू केला आणि सुदैवानं खूप छान रिस्पॉन्स मिळाला.
हो, हो.
आणि त्याच्या मागची भावना ही होती, तिथली जी लोकं आहेत आसपासची, आजरा आणि तालुक्यातल्या लोकांना नाटकं सलग 8 दिवस आपण नाटक देऊ शकतो, चांगली चांगली नाटकं देऊ शकतो.
आहे, आहे, नक्कीच आहे. हं, हं, हं.
आपल्या सांगलीतून सुद्धा खूप छान छान नाटकं तिथं.
हो, मी जवळपास 5 वेळा गेलो आत्तापर्यंत.
हां, हो हो हो.
आणि आमचा म्हणजे वैयक्तिक आता विषयच निघाला म्हणून सांगतो, खूप छान अनुभव आहे. त्यांची जी सगळी मॅनेजमेंट आहे किंवा कलाकार आल्यापासून कलाकार जाईपर्यंत परफॉर्मन्स करून खूप छान ते ट्रीट करतात. आणि ऑडियन्स मुळात, आणि त्या ऑडियन्सला आता सवय लागली आहे, ती कदाचित त्याला तुम्हीच कारणीभूत आहात असं आपण नक्कीच म्हणू. तर हे सगळं करत असताना आजऱ्यामध्ये जी नाट्यसंस्था किंवा नाट्य चळवळ सुरू झाली त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काम केलं, तर तिथलं तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला असा काही अनुभव आला की हे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी काम करतायत, आपलं थोडंसं वेगळं आहे, मग त्याचा समन्वय कशा पद्धतीनं करायचा, असं काही आपला अनुभव आहे?
त्या मातीत असा गुण आहे ना, म्हणजे माझ्यातला बिझनेसमन संपवून तिथं माणूसच तयार झाला त्या मातीत गेल्यावर.
हां. वा.
एकदा तिथल्या लोकांच्या तुम्ही प्रेमात व्यवस्थितपणे पात्र झालात, विश्वासाला पात्र झालात ना, तर ते तुम्हाला हृदयातच बसवतात, असा माझा अनुभव आहे तिथला.
हां, हां. श्रोते हो, श्री चंद्रशेखर फडणीस यांच्याशी आपण आजचे पाहुणे या कार्यक्रमात बातचीत करत आहोत. पण आज कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा चंद्रशेखर फडणीस सरांशी ही बातचीत अशीच पुन्हा पुढं सुरू ठेवूया पुढच्या भागात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर आणि मला शशांक लिमयेला आता निरोप द्या. नमस्कार.